नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज यांची जयंती तुळजापूर शहर व मौजे आपसिंगा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ST colony Tuljapur येथे ज्येष्ठ समाजसेविका माननीय सौ प्रज्ञाताई गायकवाड यांच्या वतीने ST colony येथे संत शिरोमणी राष्ट्रसंत गुरु रविदासजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुरु रविदासजींच्या प्रतिमेचे पूजन सौ हंगरगेकरताई यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शहरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या व प्रतिष्ठित महिलांना फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या जयंतीच्या प्रसंगी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच मौजे आपसिंगा ग्रामपंचायत कार्यालयातही ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ प्रज्ञाताई गायकवाड यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.